भाजपचे माजी नगरसेवक साई शेलार यांच्या वाढदिवसानिमित्त पालिकेची शाळा क्रमांक सत्तर मधील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आलंय. यावेळी शिक्षक म्हणाले, डोंबिवली पूर्वेकडील खांबाळपाडा येथील पालिकेच्या शाळेला नेहमी सहकार्य असतं. या विद्यार्थ्यांना दरवर्षी शैक्षणिक सहल आयोजित करतात. यावेळी दिलीप भांडारे, विनायक जाधव, विशाल शेलार, अक्षय शेलार, शेखर शर्मा, ज्ञानेश्वर मुठे, गुरुनाथ कापसे, विष्णू शेलार, विक्रम शेलार आदी उपस्थित होते.
साईजी शिवाजी शेलार अ, आज त्यांचा वाढदिवस. या निमित्ताने अ, शाळेला आमच्या kalyandombivali महानगरपालिका शाळा क्रमांक सत्तर या शाळेला आज वह्यांचं वाटप झालं. आमच्या शाळेला अ, साहेबांचं फार मोठं योगदान असतं. दरवर्षी सालाबादप्रमाणे वह्या वाटप तर करतातच, पण शैक्षणिक सहलीसारखे उपक्रम तसेच अ, शालेय उपक्रमामध्ये अ, मुलांची उपस्थिती वाढावी यासाठी जे काही लागणारे जे काही शालेय उपक्रमामध्ये जे काही म्हणजे पुस्तकं वाटप म्हणा किंवा इतर ज्या काही गोष्टी लागतात, अ, शालेय बांधकाम, शालेय बांधकामासाठी किंवा इतर लागणाऱ्या ज्या काही शैक्षणिक साहित्याची निर्मिती यासाठी लागणारा जो काही खर्च आमच्या अ, साई अ, जी शिवाजी शेठ शेलार यांच्यामार्फत आम्हाला नेहमी सालाबादप्रमाणे होत असतं. आम्ही त्यांचं धन्यवाद मानतो, कारण आम्हाला अशा प्रकारचा नगरसेवक भाजपाकडनं मिळालेला आहे आणि त्यांचं उत्तम सहकार्य आमच्या शाळेसाठी असतं. आमच्या शाळेचं तुम्ही जर पाहिलं तर शाळेचं हा दरवर्षी सालाबादप्रमाणे हे उन्नती प्रगतीच होत असते. त्यांचा खूप आम्हाला सहकार्य असतं. त्यांचा पुन्हा एकदा आम्ही धन्यवाद मानतो.